जय श्रीकृष्ण. हे बघा, आईची तयारी चालू आहे. आज श्री रामचंद्र यांची पूजा करायची आहे ना, त्याच्यासाठी हार बनवते वाटतं आई. आणि आतमध्ये पण पूजेची तयारी चालू आहे आणि बाहेर आई हार बनवते.
मोगऱ्याचा फुलाचा हार आहे आकाश. मोगऱ्याची फुलं फक्त देवासाठी मी बनवणार आहे.
आणि हे बघा, आता फुलाचे हार बनवून झालेत आणि आता काय करते आई बघूया.
स्वस्तिक बनवते रे.
खूप मोठा स्वस्तिक बनवलीस आई तू.
हा, याच्यावर ते पंत्या ठेवायच्यात.
हां, श्रीरामाचा फोटो पण छान आहे.
हा हा, मग माझ्या माहेरचा आहे.
हो, सुगावचा आहे का फोटो?
हा
वा वा वा, ह्याच्यावरती लिहिलंय पण. हे बघा मित्रांनो, आईच्या सुगावचा फोटो आहे.
बघ, सग सुभाशिवाय तर काय सतनगतच आहे.
प्रूफ विथ प्रूफ सुगावरून आलेला फोटो.
हम्म हम्म सुभाचा ते हरिद्वारवरून आणलेलं आहे.
आणि ते सूर्याचं हरिद्वारवरून आणलेलं आहे का?
हम्म चार धामला आपण यात्रेला गेलेलो ना तिकडून.
हा हा, वा, तयारी तर खूप छान दिसते. हे काचेचे भांडे कशासाठी आहेत आई?
ते आता त्याला सजवायचंय, थांब सजवल्यावर दाखवते तुला.
बरं ठीक आहे, चालेल. अजून बघूया पुढची आपण तयारी.
असं पाणी टाकून फुलं टाकूया आपण वर. हा, छान वाटेल ना?
हो,
आपण फुलं टाकूया वर आणि मध्ये दिवा पण लावायचा आहे. लय मस्त दिसणार बघ. गुलाबाची फुलं. किती तारखेला जायचंय?
हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, हे आहे आपलं दुकान. मी तुम्हाला कधी दाखवलं नाही, आज पहिल्यांदा दाखवतोय. आज खूप चांगला दिवस आहे, बावीस जानेवारी.
सगळे ऑरेंज म्हणजे भगवा कलरचे सगळे डिस्प्ले लावलेले आहे. श्रीरामाचे हे गमजे आहेत, प्लेन गमजे आहेत आणि भगवा कलरच्या साड्या वगैरे सगळ्या लावलेल्या आहेत. आणि ह्या साईडला आहेत मेन्सवेअर टी शर्ट्स वगैरे आहे. इकडे काय लावलं नाही कारण ह्या साईडला पूर्ण ऑरेंज डिस्प्ले आहे. आणि बघू शकता ऑरेंज कलरचे झेंडे पण लावलेले आहेत छानपैकी. इकडे पण लावलं आहे श्रेयसनी. हे बघा छान असे भगवे झेंडे पण लावलेले आहेत दोन गेटला आणि हे दोन दुकानाला. हे बघा तयारी पण चालू आहे, रांगोळी पण चालू आहे सगळी छान अशी. फायनली आता रांगोळी पूर्ण झालेली आहे, बघू शकता. बघा किती छान वाटतंय रांगोळी काढलेली, सुंदर अशी रांगोळी. पूजा झाली आहे मित्रांनो. हे बघा घराच्या बाहेर खूप छानपैकी रांगोळी काढून दिवे वगैरे लावून झालेले आहेत आणि पूजा पण झाली आहे, बघू शकता. वाव, मस्त एकदम, खूपच छान. हम्म, लाईट लावल्यामुळे आता क्लिअर दिसतंय, पण लाईट नव्हती तेव्हा पण खूप छान वाटत होतं. पण मित्रांनो तुम्हाला दाखवण्यासाठी मी लाईट लावली आता. हे बघू शकता तुम्ही इकडे हे स्वस्तिक काढलंय दिव्यांचं. आणि हे दुपारी तुम्हाला जी तयारी दाखवली होती ह्याच्यामध्ये पाणी आहे, त्याच्यावरती फुलं टाकलेले आहेत आणि मध्ये एकदम सेंटरला दिवा लावलेला आहे. आणि हे प्रभू श्रीरामचंद्र जन्मभूमी अयोध्या इथून आलेले अक्षत. आणि या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता पाच दिवे लावलेत आणि मध्ये अखंड ज्योत आहे आणि तांदळाचं स्वस्तिक पण काढलेलं आहे. आणि पाठीमागे आपले प्रभू श्रीरामचंद्र यांचा फोटो ठेवून पूजा केलेली आहे खूप छान पद्धतीने. आणि त्याच्यावरती जो हा सूर्यमुख दिसतोय तो हरिद्वारहून आणलेला आहे आम्ही, तो लावला आहे. खूपच छान पूजा केली आईनी. मी पण थोडी थोडी मदत केलो, पण मला कस्टमर असल्यामुळे थोडंसं मी नव्हतो इकडे. फटाक्यांचा आवाज तुम्ही ऐकू शकता मित्रांनो. हा जो फटाक्यांचा आवाज आहे तो खराखुरा आवाज आहे, हा काय बॅकग्राऊंड म्युझिक नाही आहे.
अप्रतिम. आणि ही जी फोटो आहे ही ऑलरेडी आपल्या घरी होती, हे बघू शकता तुम्ही. सुगाव माझा आजूळ तिकडून दिलेलंच हे श्रीरामाची फोटो आहे. कारण कारण सुगावमध्ये श्रीरामचंद्र यांचं भव्य दिव्य असं मंदिर आहे.
श्रीरामाचं मंदिर आहे सुगावमध्ये.
तुम्हाला एके दिवशी दाखवेनच मी नक्कीच.
हा, तिथून मिळालेला फोटो मला.
हो, जय श्रीराम.
जय श्रीराम.
मित्रांनो, ऐकू शकता तुम्ही फटाकडे किती फुटतायत ते. आणि ही आपली पूजा इकडे मांडलेली. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
वारा इथं
इथे तुळशी आहे, दिसत नाहीये.
जवळ ये. जवळ.
संध्याकाळचा टाइम आहे मित्रांनो आणि हा पहिला दिवा लावला आहे तुळशीला बाहेर. ही तुळस आहे. आणि हे बघा, ह्या ठिकाणी रांगोळी पण काढलेली आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. घराच्या बाहेर रांगोळी काढून जय श्रीराम लिहून मस्तपैकी दिवे वगैरे लावून झालेले आहेत. आणि या ठिकाणी पण बघू शकता, खूप छान असे दिवे लावलेले आहेत, सुंदर. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.